हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? तर सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशी मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. तर आज मला महालक्ष्मीची पूजा वगैरे मांडायची आहे, म्हणून जरा लवकरच उठलेली होती, म्हणजे बाकीची सगळी आवराआवर वगैरे लवकर व्हायला हवी म्हणून. तर घरातली, पोर्चमधली, मागची वगैरे सगळी ना माझी क्लिनिंग वगैरे झालेली आहे. आणि ही सगळी कामे थोडीशी लवकर झाली की आपल्याला पूजेलाही थोडा वेळ देता येतो. आणि सक्षमला आज कॉलेजला थोडं लवकर जायचं होतं, त्याचा पेपर आहे, त्याच्यामुळे जरा त्याच्यासाठी स्वयंपाक वगैरे मी करून घेतला, कारण मला तर उपवास आहे आणि आम्हाला थोडं आज बाहेरही जायचं आहे, त्याच्यामुळे फक्त त्याच्यापुरतंच मला थोडा स्वयंपाक करायचा होता. तर ते सगळं करून घेतलं मी, कारण त्याला आता जायचं होतं. तर आता तोही निघालेला होता कॉलेजला. आणि आज अपेक्षा शाळेत गेलेली नाही आहे, तर ती घरीच आहे. तर कारण आम्हाला जरा बाहेर जायचं आहे आणि तशी तर जाणार होती ती सकाळी, मात्र मग तिच्या पप्पांनीच तिला म्हटलं की असू दे, आज जाऊ नको म्हणून, आपण बाहेर जे काही मला कार्यक्रमाला जायचं आहे तर तिथे जाऊ म्हणून, म्हणून ती काही गेलेली नाही आहे, आज घरीच आहे. तर जसं की मी म्हटलं की आज मला महालक्ष्मीची पूजा मांडायची आहे. तर कसं असतं ना, म्हणजे आपल्याला कुठलीही विशेष पूजा वगैरे मांडायची आहे तर थोडासा एक्स्ट्रा वेळ म्हणजे आपल्याला द्यावाच लागतो. तर त्याच्यासाठी सगळी कामं वगैरे होऊन गेली आणि मग निवांत पूजा केली की छान वाटतं, म्हणजे आरामात आपल्याला पूजाही करता येते. कामं पडून राहिली की सगळं मन त्या कामामध्ये असतं, त्यामुळे सगळं होऊन गेलं की छान अशी ना मग निवांत पूजा करता येते. तर मला ना आज उंबरठा लेपन करून घ्यायचं होतं, कारण आज छान मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार होता आणि शुभ दिवस होता छान. तर म्हटलं चला आज उंबरठा लेपन करते, भरपूर दिवस झाले आता केलंच नव्हतं. तर आज छान उंबरठा लेपन वगैरे मी करून घेतलं. त्यासाठी हळद घेतली होती आणि माझ्याकडे गंगाजल आहे तर ते त्यामध्ये मी थोडंसं टाकलं होतं. आणि आपल्याकडे काही नसेल तरी मग आपण त्यामध्ये पाणी टाकूनही मिक्स करून ते लावू शकतो. तर ते सगळं लावून मग छान स्वस्तिक वगैरे काढून घेतलं होतं, कारण स्वस्तिकही छान शुभ असतं. आणि दारात असं उंबरठा लेपन वगैरे केलं की छान वाटतं दारामध्ये, वारंवार तिकडेच बघण्याची इच्छा होते मला तर.
आणि उंबरठा लेपन वगैरे केल्यानंतर ना खूप छान असं मनाला ना प्रसन्न वाटतं दाराकडे बघून. आणि कसं असतं ना, एखादी गोष्ट आपल्याला करायला आवडत आहे, त्याच्यातून आनंद मिळत आहे, तर आपोआप त्या गोष्टीमधून आपल्याला पॉझिटिव्हिटी मिळायला लागते. तर ज्या गोष्टीतून आपल्याला पॉझिटिव्हिटी मिळत आहे ना, तर त्या गोष्टी आवर्जून म्हणजे आनंदाने केल्याच पाहिजे. कारण त्यामुळे ना सकारात्मकता आपोआप म्हणजे जी काही पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो, positive vibes म्हणतो आपण, तर ते आपोआप आपल्या घरामध्ये येत असतात. तर उंबरठा लेपन आणि उंबरठाची पूजा वगैरे करून झाली. दारात छान अशी रांगोळी वगैरे काढून घेतली आणि दार अगदी माझं छान असं सुशोभित झालेलं होतं. तर चला आता मलाही पूजेची मांडणी वगैरे करून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी आधी चौरंगपाट वगैरे ना व्यवस्थित पुसून मी इथे देवघराच्या बाजूला ना मांडून घेतलेला आहे, कारण मला तिथेच लक्ष्मीची पूजा वगैरे मांडायची आहे. तर आधी देवघरातील देवांची पूजा वगैरे सगळं मी करून घेतलं आणि मग पूजेची मांडणी करायला घेतली. तर तुम्हाला ना माझे व्लॉग जर आवडत असेल तर प्लीज लाईक करत चला आणि आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जी बेल असते त्यावरही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही व्लॉग टाकणार तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात ते कमेंटमध्ये देखील सांगत चला. तर चला आता पूजेची मांडणी करायला घेतली. तर लक्ष्मीची मूर्ती वगैरे ठेवून घेतली तांदळावर. त्यानंतर मग आता कलशची स्थापना करायची होती मला. तर 5 ना फुलझाडे जी असतात त्याच्या फांद्या आणलेल्या होत्या मी. म्हणजे जी फुलांची फांदी असते त्याच्यामध्येच हा कळस मांडावा लागतो. तर तो कळस वगैरे सगळा ठेवून दिला. त्यानंतर सुपारी चा जो गणपती वगैरे आहे तर तो पानावर वगैरे ठेवून दिला मी. त्यानंतर छान अशी रांगोळी काढायला घेतली. रांगोळी काढून झाल्यानंतर सुरुवातीला गणपतीची पूजा करून घेतली, कारण कुठल्याही पूजेची सुरुवात ही गणपतीची पूजा त्याची स्थापना करूनच होत असते. तर आधी गणपतीची पूजा करून घेतली. त्यानंतर मग कळसाची पूजा केली, दिवा वगैरे लावून घेतला आणि मग लक्ष्मीचीही पूजा वगैरे करून घेतली मी. नंतर सगळी फुलं वगैरे वाहून दिली देवाला आणि परत कळसाला, गणपतीला सगळी फुलं वगैरे वाहून झाली. त्यानंतर मग आता मला पोथी वाचायची होती, तर पोथी वाचायला घेतली. आणि हे महालक्ष्मीचे व्रत ना मी माझं म्हणजे लग्न झालं त्याच्या दुसऱ्या वर्षीपासनं करते. म्हणजे आता मला साधारण 17 वर्ष होतं आहे की मी हे व्रत करते. तर ज्यावेळी ही पूजा ना मी घरात मांडत असते तर घरात खूप छान असं प्रसन्न वातावरण वाटतं मला.
तर मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार म्हणजे पहिल्या प्रारंभतेची, सकारात्मकतेची सुरुवात होत असते. आणि आपण हे जे लक्ष्मीपूजन वगैरे करतो महालक्ष्मीचं, तर त्याच्याने घरामध्ये छान सुख, समृद्धी, मंगलमय अशी ऊर्जा राहत असते. आणि हा महिना ना देवींचा महिना मानला जात असतो. तर खरंच सांगते, ही पूजा मांडल्यानंतर जेव्हाही घरात मी म्हणजे वावरत असते, आपण किचनमध्ये येत असतो, ती पूजा बघत असतो, तर अगदी त्या पूजेकडेच बघत राहावंसं वाटतं.
वसंतं हृदयारविंदे भवन भवानी चैतन्य मंदारमाला कृपालकाय कृपालमाला शिवशंकर दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. घालीन लोटांगण वंदीन चरण भवानी पाहिल रूप तुझे प्रेमे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव.
तर चला, पूजा वगैरे सगळं झालं, माझी आरती वगैरे करून घेतली आणि खरंच खूप छान वाटत होतं. अगदी पूजेकडेच बघत राहावंसं वाटत होतं. तर आपल्या यूट्यूब फॅमिलीतील ज्या काही माझ्या गोड सगळ्या ताई आहेत, मैत्रिणी आहेत, तर त्यांच्यापैकी जर कुणी हे महालक्ष्मी व्रत करत असेल तर तसं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जी काही मांडणी आहे तर तुम्ही देखील अशीच करता का किंवा थोडी वेगळ्या पद्धतीने करता, तर ते देखील तुम्ही नक्की सांगा. मला ते सगळं ना नक्कीच ऐकायला आवडेल.
तर एक मिनिट हा. तर चला, मी रेडी झालेली आहे, कारण आज जायचं आहे लग्नाला. तर अपेक्षा वगैरे खाली गेलेली आहे रेडी होऊन आणि मीही निघते. <laughs> जराशी धावपळ आहे थोडीशी. तर चला, थोड्या वेळात भेटते मी तुम्हाला. आणि ही दिवाळीला जी घेतली होती ना साडी, ती साडी मी घातलेली आहे. चला.
तर आम्ही लग्नाला ना मानेवाड्याला निघालेलो होतो. तर मी, आई, अपेक्षा, आस्था हे आणि मोठ्या ताई, तर आम्ही सगळे निघालेलो होतो. तर आमच्या एका नातेवाईकाकडे लग्न होतं, तर त्यासाठीच आम्हाला मानेवाड्याला जायचं होतं, तर तिकडेच निघालो होतो आम्ही. तर चला, आम्ही आता ना हॉलवर आलेलो होतो आणि अगदी रोडवरच होता हॉल. तर या लग्नासाठीच अपेक्षाने ना आज शाळेला सुट्टी मारलेली होती. म्हणजे ती तर जाणार होती, मात्र यांनीच म्हटलं तिला आज की असू दे, आज लग्नाला जाऊ म्हणून. म्हणून आज काही अपेक्षा शाळेत गेली नव्हती. तर लग्नाला आलो आणि लग्न वगैरे लागलेलं होतं आता आणि माझी लहान जाऊ आधीच आलेली होती आणि सगळ्यांना थोडं भेटणं वगैरे सुरू होतं आमचं. जे काही आता आपले नातेवाईक वगैरे मिळतच असतात. लग्नात वगैरे आपण गेलं की सगळ्यांच्या भेटीगाठी या होतच असतात. तर हा आहे माझा मावस भाऊ अभिषेक आणि माझी वहिनी रसिका. तर हे पुण्याला राहतात. तर या लग्नासाठीच ते आलेले होते. आणि ही आहे पूजा, माझी मावस बहीण म्हणजेच अभिषेकची बहीण. तर ही चंद्रपूरला राहते. ही आहे तिची मुलगी ओवी. तर याआधी तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये तिला बघितलेलं आहे. काही दिवसांपूर्वी आली होती ती माझ्याकडे. तर आम्हीही मग लग्न लावून घेतलं आणि नवरदेव नवरीला त्यांना छान अशा शुभेच्छा वगैरे दिल्या. आणि त्यानंतर मग बाकीच्यांनी सगळ्यांनी जेवणं वगैरे केली. मला तर उपास होता, त्यामुळे मग मी जेवण वगैरे नव्हतं केलं. तर चला, असा होता माझा आजचा दिवस. तर चला, इथेच आता व्लॉगचा एंड करते. आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.